नमस्कार मंडळी, आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी कसं आहे, सध्या सगळ्याच कोकणी माणसांना, मुंबईत राहणाऱ्या कोकणी माणसांना वेध लागलेत ते शिमग्याचे. ढोलांचे आवाज तर तुमच्या कानावरती नक्कीच पडू लागले असतील अशी आशा करतो. आणि तसंच काहीशी फिलिंग, तसंच काहीशी मनात इच्छा घेऊन मी देखील गावी निघालो आहे शिमग्यासाठी. मुंबईत होतो 15 दिवस. ऑलरेडी मुंबईतले काही व्हिडिओज तुम्ही पाहिले असतील. सो चला, गावाकडे निघण्याचा प्रवास सुरू होतो. आजची ट्रेन आहे, आपल्याला ट्रेन पकडायची आहे तुतारी एक्सप्रेस 12ची. मी राहतो बोरिवलीला, बोरिवलीवरून तिथे पोचायला हार्डली 2 तास तरी लागतील. आपण कसं जाणार आहोत ते अजून डिसाईड नाही झालं आहे. सामान भरपूर आहे, बॅगा बघा, इकडे माझ्या तर 2 बॅग्स आहेत, इकडे सोनालीचे आणि बाईचे आमचे कपडे आहेत. इकडे बघा एवढं थोडं सामान आहे. म्हणजे गावाला निघायचं झालं ना की मग या सगळ्या गोष्टींची तयारी करावी लागते आणि मग थोडं म्हणतात ना धावपळ होते. चला आता बॅग तर पॅक झाल्यात, आता निघण्याची तयारी करूया. चला निघतोय आपण, निघण्याची सगळीच गडबड. चला चला चला, टाटा. हा शिमग्याला आले तुझे परीक्षा होती.
बाय बाय दादू.
हा चल
तुम्ही थांबू नका.
दादा टाटा, दादा टाटा, टाटा कर दादाला, दादा टाटा कर, टाटा.
टाटा. सगळी कुठे निघाली एकदम. टाटा दादा.
चल चल, सगळं सगळं घेतलंस? चला, घाई गडबड, घाई गडबड, शिमग्याला गावी जाण्याची घाई गडबड. तिला मध्ये काय गिअर बिर उड्या मारेल.
बाबांच्याकडे पाहिजे पहिला आई.
चला मंडळी, दादर स्टेशनला पोहोचलोय आणि तुतारी एक्सप्रेसची वाट बघतोय आपण. तुतारी एक्सप्रेसने आज प्रवास करणार आहोत. हे बघा, वियाची मस्ती चालू झाली. विया. सो चला मंडळी, फायनली आपण ट्रेन पकडली आहे, तुतारी एक्सप्रेस 11003 I think असं काहीतरी नंबर आहे. आणि बघा आमची आई झोपली आहे. झोपला पडू नका.
नाही.
हां, पहिल्यांदा आपण ACने प्रवास करतोय. खरं तर आपण नेहमीच जनरल डब्याने प्रवास केलेला आहे आणि जनरल डब्यातून प्रवास करण्याची वेगळीच मजा असते. पण परिवार असला किंवा आपली फॅमिली असली, कुटुंब असलं की असा प्रवास करणं थोडंसं म्हणतात ना, थोडं रिस्की वाटतं असो. पण फायनली आता बघा आपण लोअर बर्थला सीट आहे. वरती काही आपले पालघरचे मित्र आहेत, त्यांना सकाळी आपण दाखवूया. या झोपली, या झोपली काय, या काळो करताय, या मस्ती जाम करताय. तर बघूया, वाजलेत बरोबर 12:30, 12:30 वाजले ना, 12:30 12:45 झाला असेल. चला आता आपलं संगमेश्वर रेल्वे स्टेशन कधी येतं आहे किंवा संगमेश्वर कधी येतं हे बघायला थोडंसं म्हणतात ना आता सारखं बघत राहावं लागेल, कारण काचेतून बाहेर कुठलं स्टेशन येतं हे दिसत नाही आहे. असो, वेट अँड वॉच. कुठे आलो काय गावाला. <laughs> चला मंडळी, फायनली आपण बरोबर बरोबर आपण 5:55ला संगमेश्वर रेल्वे स्टेशनला पोहोचलो, गावी आलो. चला मंडळी, गावी पोचलो आहे. खरं तर सकाळ आहे, बरोबर 6:15 वाजले. पक्ष्यांचे आवाज ऐकू शकता, सूर्योदय होतोय. बघा, गावाकडे 5-6 दिवस नसलं म्हणजे आता आई 3-4 दिवसापूर्वीच मुंबईला परत गेले होते आई बाबा. पण बघा कचरा बघा किती साचलाय, गाडी पण बघा धूळ किती साचली बघा गाडीवर. शुभ संध्याकाळ मंडळी. मुंबईतून तर सकाळी सकाळी आलो आणि दिवसभर झोपून राहिलो. खरं तर प्रचंड रात्री यांना जागरण पण झालेलं, विहा पण गाडीमध्ये जागी होती आणि अंग वगैरे दुखत होतं. पण गावाला आल्यावरती आहे ना, जमिनीवरती झोपलो ना की म्हणतात ना अंगातलं आहे ना दुखणं थोडंसं कमी होतं, तसंच काहीसं झालं. दिवसभर मी एकदम अक्षरशः जमिनीवर झोपून होतो. आता उठलोय, दुपारी काही जेवण झालं नाही, सकाळी काय भाकरी खाल्ली नाही. आता बघा मस्तपैकी छान असं जेवण आलंय. गावाकडे वेळ कुठलीही असू दे, पण दोन सुखाचे घास तरी खाऊ शकतो. आणि आता बनी काकी विचारायला लागलं, बाबा जेवलास काय? हे जी विचारपूस आहे ना फक्त गावाकडे शेजार धर्मामध्ये होते, भले किती गैरसमज असते, किती भांडणं असू दे. चला मंडळी, जेवायला या. संध्याकाळचं दुपारचं जेवण संध्याकाळी जेवतोय, गावाला काय असं हे नसतं. जेवून घेऊया.
थांबा थांबा, ह्याला मागं घेता नाही तर मग.
भारी गावच्या तांदळाचा भात हा वेगळाच लागतो. बरेच दिवस मिस केला या सगळ्या गोष्टी. नेहमीप्रमाणे आमच्या घरी माव आलाय आणि मावच्या पाठी विहा धावते. बघा आल्याला तिची मस्ती झाली. बघा किती खेळणी, कागद, डमरू बिमरू सगळं अस्तव्यस्त करून टाकलं. मांजरांच्या पाठी का लागते काय कळत नाही. बघा चालली विहा. विहा. <laughs> सो मंडळी मस्तपैकी जेवलो आहे. वाजले होते तर 4:30 4:45. आणि बघा म्हटलं की असाच एक फेरफटका मारून येऊया मोकळ्या हवेतला. ही जी काही मोकळी हवा अनुभवायला मिळते ना ती फक्त गावाला. नाहीतर गाड्यांची ये जा रहदारी वाढली आहे, पण मुंबईपेक्षा तरी नाही. पण असा मोकळा श्वास घ्यायचा असेल ना तर तुम्हाला गावच्या वातावरणातच घेता येऊ शकतो. भारी. बरं, गावाला हे सगळी वातावरण वगैरे जे आहे ना ते या झाडांमुळे असतं. बघा ही मोठमोठाली झाडं, आजूबाजूचा निसर्ग. आता उन्हाळा पडेल त्याच्यामुळे हे थोडे हळूहळू सुकतील, पण गुढीपाडव्याला मात्र आहे ना याला पालवी फुटते. तो आयन वगैरे आमच्याकडे तोडतात. आता भाजावळी तर कवल वगैरे तोडणी होते ना, आयन वगैरे किसवणं चालतं, तर ते मग पालवी फुटते त्याला नवीन गुढीपाडव्याच्या दरम्यान, म्हणून झाडं किसवली जातात किंवा मग त्या झाडाच्या फांद्या तोडल्या जातात कधी कधी आमच्या इकडे. तर झाडांना देखील ते मजबूती मिळते असं इकडचे स्थानिक इकडचे गावकरी मंडळी देखील सांगतात. सो बघा, हे बघा, मगाशी सांगितलं ना आयन वगैरे किसवणं फातावळीसाठी, तर हा भारी वाटतंय मस्त संध्याकाळ. आणि म्हटलं की असाच आमचा ह्या रस्त्याला आम्ही आहे ना गोवंड म्हणतो. तर तुमच्याकडे अशी कुठली पायवाट वगैरे घराजवळ जात असतील आणि दुतर्फा झाडी वगैरे असेल ना, तर अशा स्पेशली वाटेला आहे ना गोवंड म्हणतात. तर ह्या गोवंडातून चालण्याची मजा आणि बघा मस्तपैकी अशा संध्याकाळच्या वेळेला थोडंसं मस्त मंद हवेचा असं झुळूक येतो आणि भारी वाटतं, गारगार वाटतं, फ्रेश वाटतं. पण दुपारी मात्र आहे ना प्रचंड ऊन असतं, एवढं मात्र खरं. दुपारी प्रचंड म्हणजे भयानक ऊन असतं, कारण डिहायड्रेशन होतं. दुपारी मी थोडंसं एका ठिकाणी जाऊन आलो, बाबांना सोडून आलो, तर प्रचंड गरम होतं. आता शिमग्याचं ऊन म्हणतात त्याला. तर गावाकडे जर चाकरमानी येत असतील, कोणाला माहिती नसेल आणि तो पहिल्यांदा येत असेल, त्यांनी मात्र टोपी पाण्याची बाटली घेऊन या, तुमचा गॉगल बिगल काय म्हणतात तो. असं कोकमाचं झाड, रातांबीचं झाड बघा, याच्यापासून कोकम, कोकम आगळ आणि मच्छीमध्ये टाकणारे आमसूल वगैरे तयार होतात. लागतील लागतील ना तेव्हा मात्र काढूया. आणि इवन आपण काढताना वगैरे दाखवलंय, भारी वाटतं राव, जबरदस्त. तर मंडळी ह्या सगळ्या गोष्टी आहेत. सो मंडळी मुंबईतून तर आलो, पण गावाकडे आल्याच्या नंतर आहे ना असं एकदम मोकळं मोकळंसं वाटतं. नक्कीच मी मुंबईला काय वाईट म्हणणार नाही. मुंबई आपल्याला धावत्या युगाबरोबर पावलास पाऊल कसं ठेवायचं हे शिकवते. मुंबईकरांना आहे ना सॅल्यूट, कारण प्रचंड मेहनत असते मुंबईच्या लाईफस्टाईलमध्ये. दगदगीचं वातावरण असलं तरी त्याच्यात लढवय्यापणा मात्र मुंबईकरांमध्ये असतो. तर मुंबई असं म्हणणार नाही की तिथे असं आहे तसं आहे. मुंबई देखील जगायला शिकवते, पण गाव देखील एक वेगळी जीवनशैली जगायला शिकवते. आणि त्याच्यासाठी तुम्हाला जरी मुंबईत कामानिमित्तच असाल तरी गावाकडे मात्र एक म्हणतात ना, पाय गावात असू द्या एक मुंबईत असू द्या, मुंबई सोडायची तर नाहीच नाही. कारण रोजगाराचं साधन बऱ्याच लोक कुठून कुठून वेगवेगळ्या परराज्यातून मुंबईत येतात. आपण तर महाराष्ट्रातले आहोत, तर गावातून कोकणातून मुंबईला गेलो तर तसं काय फारसा फरक फरक पडत नाही. पण त्याचबरोबर गावची कास सोडणं किंवा गावाला सोडणं हा पर्याय मात्र होऊ शकत नाही. गावाला तुम्हाला राहावंच लागेल, कारण हे आपल्या वडिलोपार्जित हा ठेवा जो आहे, ही झाडं माडं आहेत, जमिनी आहेत, आपले 12ही महिने म्हणतात ना एक नॅचरल रिसोर्स आहे. तिथली करवंद, फळं, आंबा, फणस, काजू, सगळं काय आहे, शुद्ध हवा, हे सगळं आपल्या गावाकडे मिळतं. त्याच्यामुळे तुम्ही जरी मुंबईला वाढत असाल किंवा मुंबईला जॉब निमित्त असाल, पण कधी सुट्ट्यांमध्ये गावी या, कधीतरी वेळ काढून गावी या, गावच्या वातावरणात थोडंसं मिक्स व्हा, गावच्या मातीशी थोडंसे जोडले जा. आता मी फक्त 15 दिवस मुंबईला गेलो होतो.
कारण म्हटलं की थोडंसं चेंज आणि मावशीच्या मुलाचं लग्न पण होईल त्यातल्या त्यात, आणि मग त्याच्यानंतर आपण शिमग्यासाठी परत एकदा गावी फिरू. पण मला आहे ना, मी बरीच दिवस गावी राहिल्यामुळे मला पण थोडंसं मुंबईमध्ये नक्कीच अशा मोकळ्या वातावरणात वावरण्याचं सवय झाली होती. पण ते मुंबईमध्ये राहणीमान थोडंसं म्हणतात ना नक्कीच चॅलेंजिंग आहे आणि मुंबईतला माणूस हा नक्कीच चॅलेंजर आहे, एक लढवय्यापणा त्याच्यात आहे असं मी म्हणेन. कारण मला नक्की जाणवतं, मी देखील काम केले मुंबईत, जॉब केला आहे, नोकरी केली, पण गावाकडचं असं म्हणतात ना खुलं वातावरण जबरदस्त. आता आंब्याला काही काही मोहर आलेत. बरं, लोकांना वाटेल फक्त हापूस आला की आंबे पिकायला लागले की काय, असं नाही. तर बरीच आंब्याची जी पारंपरिक झाडं आहेत, ज्या जाती अजूनपर्यंत लोकांपर्यंत पोचल्या नाहीत, फक्त बिटकी आंबापर्यंत आणि रायवळी वगैरे इतर ठिकाणी म्हणजे इतर आंबे वगैरे पोचलेत लोकांपर्यंत. पण अशा आंब्याच्या जाती आहेत ज्यांच्या खरंच वेगवेगळ्या चवी आहेत. त्या आंब्याच्या जाती अजून कुणापर्यंत तरी म्हणजे लोकांपर्यंत तरी पोचल्या नाहीत. पण आमच्याकडे ना हे आंब्याची फळं एप्रिलच्या नंतरच पिकतात. आत्ता त्या आंब्यांच्या झाडांना मोहर आलेत काही काही. बिटक्या धरल्या असतील पण छोट्या छोट्या. आता हा बघा तिकडे बिटकी धरली आहे मस्तपैकी. सो आंब्याचा सीझन देखील येईल, त्याचबरोबर आता शिमगा तर आहेच आहे. सो शिमग्याला गावी आलो आहे. सो मंडळी, एवढंच या व्हिडिओच्या शेवटी सांगेन की गावाशी जोडलेले राहा, मुंबईत जरी राहत असाल तरी. आणि गावाचं गाव पण टिकवणारी माणसं तर आहेत गावात अजूनही आहेत, पण त्याचबरोबर मुंबईकर जे गावाकडून मुंबईला गेलेत आणि चाकरमानी जो वर्ग आहे, जो नोकरी व्यवसायासाठी मुंबईत गेलेला असतो, त्यांनी गावाकडे मात्र दुर्लक्ष करू नका. आपल्या असणारे आई-वडील, आपली असणारी जमीन, जागा, झाडं-माडं या सगळ्याच गोष्टींवरती बारीक नजर ठेवून असा, कारण गावाकडे आहे ना झपाट्याने जमिनी विकल्या जात आहेत आणि विक्री पण होते आणि विकत घेणारे कोणतरी वेगळेच वेगळेच माणसं आहेत. आणि त्याबद्दल मी काही वेगळं बोलायला हवं आहे असं नाही, प्रत्येकाला माहिती पडतं की आपल्या आजूबाजूच्या वाडीत काय चाललं आहे, आजूबाजूच्या गावात काय चाललं आहे. सो मी तर म्हणेन बघा, इथून तुम्ही जमीन एकदा विकलीत आणि मुंबई ठिकाणी वगैरे गेलात, दिव्या वगैरे ठिकाणी, तुम्ही तिकडचे रहिवाशी व्हाल, मुंबईमध्ये तुम्ही स्थानिक व्हाल, पण हे वातावरण, हे जगणं, इकडचं जे जीवन आहे ना, तुम्हाला कधीच परत अनुभवता येणार नाही असं मला तरी वाटतं. म्हणून गाव मुंबई हे दोन्ही पाहिजेत असं मला तरी वाटतं. सो मंडळी, गावी आल्याच्या नंतर हे सगळं मी म्हणतात ना फील केल्यानंतर हा फरक थोडंसं म्हटलं की आतून आलेल्या गोष्टी होत्या त्या तुमच्याशी शेअर केला. व्हिडिओच्या शेवटी आणखीन एकदा परत सांगतोय की जमिनी विकू नका, आपल्या जमिनी राखा, आपल्या पुढच्या पिढीला त्या अनुभवायला मिळू दे, त्यांना त्यांच्या पुढच्या पिढीला अनुभवायला मिळू दे. हे कोकण पण आहे ना, फक्त बघणं नसतं तर जगणं असतं, म्हणून पुढच्या पिढींसाठी थोडंसं जगणं राहू द्या. मंडळी, हा होता आपला गावाकडे शिमग्यासाठी येण्याचा प्रवास आणि त्याचबरोबर आल्याच्यानंतर बऱ्याच गोष्टी आपण काही शूट नाही केलं, आराम केला, जेवलो, बाहेर आलो, फेरफट केला आणि त्यातल्या त्यात आतून निघालेल्या गोष्टी होत्या त्या तुमच्याशी शेअर केल्यात. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आता पुढील व्हिडिओ आपले शिमग्याचे येतील. सो मंडळी, भेटूया शिमग्याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि तुमच्या गावी कुठले कुठले जत्रा असतात ना, हे देखील तुम्ही कमेंट करून सांगा. त्या डेट वगैरे तुम्ही मेन्शन करा. जमलं तर त्या गावाला व्हिजिट करून किंवा त्या गावी जत्रेला येण्याचा योग आला तर नक्कीच येऊ. पण कमेंट करून सांगा तुमच्या गावी कुठल्या कुठल्या जत्रा वगैरे उत्सव होतात. बरं, या शिमग्याला येताना आहे ना आणि शिमगा उत्सव होताना ना कुठल्या भानगडी करू नका बाबांनो. कसं मुंबईकर मंडळी सगळेच आपण मित्र आप्तेष्ट एकत्र येतो आणि मग ते थोडंसं उन्हाचं वातावरण असतं, त्याच्यामुळे पारा चढलेला असतो सगळ्यांचंच. त्याच्यामुळे हा शिमगोत्सव आपण तरी म्हणतात ना भांडण विरहित करूया किंवा मग आमच्या भावकी भावकीत भानगडी होतात त्या न करता आपण हा शिमगोत्सव पार पडूया, एवढीच आपल्या सगळ्याच कोकणवासियांना विनंती करतो. आणि मुंबईवरून गावाला येत असेल तर सावकाश आहे बाबांनो, गर्दी वगैरे असते. सगळ्याच देवदेवतांना नमस्कार करीन किंवा त्यांना त्यांच्याकडे एवढंच मागणं मागेन की बाबा आमची सगळी चाकरमानी मंडळी तुला अंगा खांद्यावर खेळवायला येत आहेत, त्यांचा प्रवास सुखकर होऊ दे, कुठलीच वाईट घटना नको होऊ दे, त्यांच्या प्रवासात येणं जाणं सुखकर होऊ दे आणि त्यांना सुखाचा आशीर्वाद दे. बस एवढंच या व्हिडिओच्या माध्यमातून मी सगळ्याच आपल्या कोकणातल्या सगळे जे ग्रामदैवताला पालखी नाचवण्याला येणार आहेत त्यांच्या प्रत्येक ग्रामदेवतेकडे मी नमस्कार करतो, साष्टांग विनंती करतो. सो मंडळी, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा. येवा कोकण आपलंच असा.